मंडळी, क्षेत्रफळाच्या आणि सहकार क्षेत्राच्या दृष्टीनं सर्वात मोठ्या असणाऱ्या नगर जिल्ह्यातलं राजकारण कायमच राज्य पातळीवर गाजतं. कारण नगर जिल्ह्यानं आजवर अनेक दिग्गज नेते महाराष्ट्राला दिलेत आणि म्हणून sharad pawar यांचं बारामती सोबतच नगर जिल्ह्याच्या राजकारणावर सुद्धा बारकाईनं लक्ष असतंय. त्यासाठीच यंदाच्या लोकसभेत त्यांनी नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात भाजपच्या सुजय विखे यांना पाडण्यासाठी निलेश लंके यांना संधी दिली आणि त्यांच्यासाठी सभा घेऊन विजय सुद्धा खेचून आणला. मंडळी, नगर जिल्ह्यात एकूण बारा विधानसभा मतदारसंघ आहेत. तसं विधानसभा निवडणुका जवळ आल्या की प्रत्येक मतदारसंघातलं राजकारण तापायला सुरुवात होते, पण नगरमध्ये मात्र कायम हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळतो. काल सुद्धा पवारांच्या वक्तव्यानं नगरच्या Shrigonda विधानसभा मतदारसंघातलं वातावरण चांगलंच तापलंय. कारण sharad pawarंनी भाजपच्या बबनराव पाचपुते यांना शह देण्यासाठी काल राष्ट्रवादीचे माजी आमदार Rahul Jagtap यांना आमदार व्हा आणि मतदारसंघाचे प्रश्न सोडवा लागा तयारीला म्हणत थेट निवडणूक लढवण्याचे संकेत दिलेत. त्यानंतर आता Rahul Jagtap हे येत्या निवडणुकीत तुतारी चिन्हावर लढून भाजपच्या बबनराव पाचपुते यांना आव्हान देतील अशी चर्चा रंगू लागली आहे. पण हे Rahul Jagtap कोण आणि पवारांनी Shrigonda परत मिळवण्यासाठी त्यांची निवड का केली? काय आहे Shrigonda विधानसभा मतदारसंघाची सध्याची राजकीय परिस्थिती? सगळं सविस्तर जाणून घेऊ. नमस्कार, मी ऋतुराज आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, नगर जिल्ह्यात पवारांचे पारंपरिक विरोधी राहिलेले विखे पाटील यांच्या राजकारणाला शह देण्यासाठी पवारांनी कायम वेगवेगळे खेळी केलेले आहेत. दरम्यान भाजपच्या घशात गेलेला नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ काबीज करण्यासाठी सुद्धा यंदा लोकसभा निवडणुकीत पवारांनी फुल जोर लावला होता. त्यासाठीच सुजय विखे पाटील यांच्या प्रस्थापित इमेजला जड जाऊ शकणारा सामान्य चेहऱ्याचा उमेदवार म्हणून त्यांनी निलेश लंके यांना संधी दिली. निलेश लंके त्यांच्या विश्वासावर खरे उतरले आणि त्यांनी नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात यंदा सुजय विखे पाटलांचा पराभव केला. पक्षफुटीनंतर ताकद विभागली गेलेली असतानाही sharad pawar यांच्या पक्षाला मिळालेलं हे यश मोठं आहे. त्यामुळे सध्या पवारांसह त्यांच्या पक्षातील नेते कार्यकर्त्यांचा तिथं आत्मविश्वास वाढलाय. त्या अनुषंगानं sharad pawar नगर जिल्ह्यातील वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेऊन गेम प्लॅन आखत असल्याच्या चर्चा आहेत. त्यातूनच काल श्रीगोंद्यातील राष्ट्रवादीचे माजी आमदार Rahul Jagtap यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांसह sharad pawar यांची भेट घेऊन जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. त्यांचं ते शक्ती प्रदर्शन म्हणजे विरोधकांना खुलं चॅलेंज होतं, कारण यंदा ते sharad pawar यांच्या राष्ट्रवादीकडून Shrigonda विधानसभेची निवडणूक लढवतील ही चर्चा रंगली होती. त्या चर्चेला या निमित्तानं बळ मिळालंय. मिळालेल्या माहितीनुसार काल जेव्हा Rahul Jagtap यांनी इंजिनिअरिंग कॉलेजच्या सभागृहात शेकडो कार्यकर्त्यांचे शिष्टमंडळ घेऊन sharad pawar यांची भेट घेतली, त्यानंतर माध्यमांनी त्यांच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधला. तेव्हा त्या शिष्टमंडळातील कार्यकर्त्यांनी sharad pawar यांनी Rahul Jagtap यांना विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं कामाला लागण्याचे आदेश दिल्याचा दावा केला.
तसंच नगर जिल्ह्यातील बारा पैकी आठ जागांवर sharad pawar गटाचे उमेदवार उभे राहतील असा देखील दावा त्या शिष्टमंडळातील काही कार्यकर्त्यांनी केलाय. rahul jagtap हे साखयाई आणि कुकडी बोगद्याच्या प्रश्नांचं निवेदन घेऊन पवारांकडे गेले होते. पण त्यावेळी निवेदन देऊ नका, आता आमदार होऊनच मतदारसंघाचे प्रश्न मार्गी लावा म्हणत पवारांनी त्यांच्या उमेदवारीचे संकेत दिल्याचा दावा काही जणांनी केला. पण मंडळी, काही दिवसांपूर्वी ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी Shrigonda विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचा उमेदवार उभा राहील असं वक्तव्य केलं होतं. कारण तिथून ठाकरे गटाचे उपनेते साजन पाचपुते यांनी मध्यंतरी जोरदार शक्ती प्रदर्शन करत उमेदवारीवर दावा सांगितला होता. त्याबद्दल बोलताना आघाडीमधले तिन्ही पक्ष मिळून उमेदवार ठरवणार असल्यानं राऊत यांनी एकट्यानं उमेदवारी घोषित करणं बरोबर नाही असं स्पष्टीकरण sharad pawar यांनी दिलं. परिणामी श्रीगोंद्यातलं राजकीय वातावरण आता चांगलंच तापायला लागलंय. मंडळी, आता आपण Shrigonda विधानसभा मतदारसंघातील राजकीय परिस्थितीचा थोडक्यात आढावा घेऊ. गेल्या विधानसभा निवडणुकीत म्हणजेच दोन हजार एकोणीस साली भारतीय जनता पक्ष आणि एकसंध राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या उमेदवारांमध्ये तिथं अतिशय टफ फाईट पाहायला मिळाली होती. भाजपचे बबनराव पाचपुते यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार घनश्याम प्रतापराव शेलार यांचा अवघ्या चार हजार सातशे पन्नास मतांनी पराभव केला होता. त्यावेळी मोदींच्या चेहऱ्यावर महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक लढवली गेली असल्यानं बबनराव पाचपुते यांना मोदी लाटेचा आणि तत्कालीन युतीत असलेल्या स्थानिक शिवसेनेच्या केडरचा देखील फायदा झाला होता. पण राष्ट्रवादीच्या उमेदवाराला मिळालेली भरघोस मतं चर्चेचा विषय ठरली होती. दरम्यान दोन हजार एकोणीस नंतर गेल्या पाच वर्षांच्या काळात महाराष्ट्रात मोठमोठ्या राजकीय घडामोडी घडल्या. राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या दोन मोठ्या पक्षांमध्ये उभी फूट पडलेली आहे. त्यामुळं राज्यासारखंच Shrigonda विधानसभा मतदारसंघाचंही राजकारण फार बदलून गेलेलं आहे. मोस्ट ऑफ चान्स हा आहे की महाविकास आघाडीत श्रीगोंद्याची जागा sharad pawar गटाला सुटेल आणि rahul jagtap हेच तिथं पवारांच्या राष्ट्रवादीचे संभाव्य उमेदवार असतील. आता rahul jagtap यांच्याबद्दल जाणून घ्यायचं झाल्यास दोन हजार चौदा साली देशात आणि राज्यात प्रचंड मोठी मोदी लाट असताना सुद्धा राष्ट्रवादीच्या rahul jagtap यांनी भाजपच्या बबनराव पाचपुते यांचा पराभव केला होता. श्रीगोंद्यात दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या rahul jagtap यांना नव्याण्णव हजार दोनशे एक्क्याऐंशी मतं मिळाली होती, तर भाजपचे बबनराव पाचपुते तेरा हजार सहाशे सदतीस मतांनी पराभूत झाले होते. परंतु दोन हजार एकोणीस मध्ये rahul jagtap यांनी निवडणुकीच्या रिंगणातून अचानक माघार घेतली. त्यांच्या जागी त्यावेळी पक्षानं घनश्याम प्रतापराव शेलार यांना संधी दिली. दरम्यान तोवर भाजपनं शिवसेनेसोबत मिळून बाजी पलटवली. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार बबनराव पाचपुते यांना तब्बल एक लाख तीन हजार दोनशे अठ्ठावन्न मतं मिळाली, ते विजयी झाले. पण तेव्हापासून rahul jagtap यांनी मोर्चे बांधणी अधिक घट्ट करायला सुरुवात केली होती. महाविकास आघाडीकडून Shrigonda विधानसभा मतदारसंघासाठी उमेदवारांची चाचपणी सुरू होईपर्यंत माजी आमदार rahul jagtap शांत बसून होते. त्यांनी त्यांची कोणतीही राजकीय भूमिका उघड केली नव्हती. परंतु अंतर्गत पातळीवर मात्र त्यांनी श्रीगोंद्यातील राजकीय घडामोडींवर पकड ठेवून संघटन मजबूत करण्यावर भर दिला होता. ग्रामपंचायत, बाजार समिती, कारखाना आणि जिल्हा सहकारी बँकेच्या निवडणुकीवर rahul jagtap यांनी त्यांची पकड सैल होऊन दिली नव्हती. दरम्यानच्या काळात राष्ट्रवादी फुटली, पण तेव्हा सुद्धा त्यांनी sharad pawar की अजितदादा यापैकी कोणाच्या बाजूनं उघड राजकीय भूमिका घेतली नाही. त्यामुळं राष्ट्रवादी फुटल्यानंतर rahul jagtap कोणाकडे असा प्रश्न होता. दरम्यान पक्ष फुटीनंतर ajit pawar यांनी एकदा रायगड इथं त्यांच्या पक्षाचं अधिवेशन घेतलं होतं. तेव्हा काही कामानिमित्त rahul jagtap यांनी अजितदादांची इथं भेट घेतली होती. त्यानंतर rahul jagtap अजितदादा गटात आहेत म्हणून चर्चा देखील रंगली होती. पण तेव्हा सुद्धा संधीच्या शोधात असलेल्या rahul jagtap यांनी अजितदादांच्या भेटीबाबत मौन बाळगलं. पण लोकसभेचा निकाल आला आणि त्यात sharad pawar यांच्या पक्षाला मिळालेलं जबरदस्त यश पाहिलं तसं rahul jagtap यांनी त्यांची यंत्रणा कामाला लावली. मागच्या काही काळापासून rahul jagtap थेट ग्राउंडवर उतरून लोकांना भेटू लागलेत. त्यांनी मतदारसंघातील गावांच्या भेटी वाढवल्यात, त्यांचे प्रश्न जाणून घ्यायचा सपाटा लावलाय. त्याचाच एक भाग म्हणून काल त्यांनी शंभर वाहनांचा ताफा घेऊन sharad pawar यांची भेट घेतली आणि पवारांनी सुद्धा त्यांना आगामी निवडणुकीच्या दृष्टीनं ग्रीन सिग्नल दिल्याची चर्चा आहे. पण भाजपनं सुद्धा आता Shrigonda विधानसभा पुन्हा जिंकून घेण्यासाठी कंबर कसलेली पाहायला मिळतीये. भाजप येणाऱ्या काळात त्यांच्या पहिल्या पन्नास उमेदवारांच्या यादीत बबनराव पाचपुते यांच्या नावाचा समावेश करू शकतं अशा चर्चा आहेत. पण तुमच्या मते महाविकास आघाडीच्या जागा वाटपात श्रीगोंद्याची जागा कुणाला मिळेल आणि कोण होईल श्रीगोंद्याचा पुढील आमदार? भाजपचे बबनराव पाचपुते, ठाकरेंचे साजन पाचपुते की मग राष्ट्रवादी sharad pawar गटाचे rahul jagtap? तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.